फक्त बटाटा वापरून आज मस्त असा उपवासाचा पदार्थ बनवणार आहोत. कमीत कमी साहित्यात आणि कमीत कमी वेळात बनणारा हा पदार्थ आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 2 बटाटे किसून घेतले आहेत आणि किसल्यानंतर त्याला मी पाण्यात ठेवले थोडा वेळ. तर नाही पाण्यात ठेवले आणि अगदी वेळेवर किसून जरी तुम्ही बनवला पदार्थ तरी चालेल, पण मी त्याला थोडा वेळ पाण्यात ठेवलं. नंतर त्या बटाट्यातलं सर्व पाणी आपण तेवढं काढून घ्यायचं. तर हाताने दाबून जितकं पाणी निघेल तितकं आपण काढून घ्यायचं. जर जास्त बनवायचं असेल तर 2पेक्षा जास्त तुम्ही बटाटे घेऊ शकता. तर अशा प्रकारे पूर्ण पाणी आपण काढून घ्यायचं आणि नंतर जेव्हा आपल्याला गरज वाटेल तेव्हा आपण त्यात थोडंसं पाणी आपण ॲड करू शकतो. तर सर्व बटाट्यातलं असं पाणी आपण काढून घेऊया आणि किसणीचा जो मोठा साईड असतो त्याने आपण हे बटाटे किसून घ्यायचे, म्हणजे त्याचे छान असे लच्छे आपल्याला दिसतील. तर इथे मी सर्व बटाट्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. नंतर त्यात घालायचं शेंगदाण्याचं कूट. तर साधारण 4 चमचे मी 4 छोटे चमचे मी घातले शेंगदाण्याचं कूट. नंतर त्यात मी घेतले मिरची आणि जिरं याचा ठेचा. तर मिरची आणि जिरं थोडंसं मी कुटून घेतलं आहे. पाऊण वाटी राजगिरा पीठ घेतलं आहे आणि घरात थोडंसं शिल्लक होतं भगर पीठ, म्हणून मी ते थोडंसं शिल्लक राहिलेलं पीठ भगर पीठ घेतलं. मीठ घालायचं चवीनुसार, गरजेनुसार. आणि नंतर त्यात आपण घालायची कोथिंबीर आणि हे आपण मिक्स करून घेऊया. तर मी पाऊण वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे. राजगिऱ्याचं पीठ नसेल तर भगर पीठ घेतलं तरी चालेल. दोनपैकी कुठलंही एक पीठ घ्यायचं. आता घरात थोडंसं शिल्लक होतं म्हणून मी इथे भगर पीठ त्यात ॲड केलं. आता हे मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला पाणी घालायचं नाही, कारण बटाट्यातलं पाणी काढलं तरी त्यात थोडं तरी असतंच. नंतर एखाद 2 चमचे पाणी घालायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं. तर 2 चमचे पाणी घालून मी मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा गोळा तयार झालेला आहे. तर गॅसवर ठेवलं एक मी छोटा पॅन, त्यावर लावले तूप. तूप किंवा तेल तुम्ही काही लावू शकता, पण आता उपवासाचा पदार्थ आहे म्हणून मी त्याला तूप लावलं आहे. गॅस कमी ठेवायचा, गॅस वाढवायचा नाही. नंतर त्यात आपलं बॅटर घालायचं थोडंसं आणि हातानेच त्याला आपण पसरून घ्यायचं, कारण आपण डायरेक्ट तव्यावर करतो त्याकरता गॅस अगदी कमी ठेवायचा. तर हाताने आपण पसरून घेऊया. मस्त असं गोलाकार करून घ्यायचं. छोटे मोठे तुम्ही कसेही करू शकता. छोटा पॅन नसेल घरात, मोठा पॅन वापरला तरीही चालेल. तर हे आपण असं पसरून घेऊया आणि नंतर त्यावर झाकण ठेवायचं आणि कमी गॅसवर हे 1 मिनिटभर असंच होऊ द्यायचं. 1 मिनिटानंतर आपण झाकण काढून घेऊया. तर वरची बाजू तुम्ही बघू शकता थोडीशी ड्राय झालेली आहे. कडेनी आपण थोडं परत तूप लावून घेऊया आणि वरनं पण थोडं तूप लावून घेऊया, म्हणजे जेव्हा आपण ते पलटवू त्या दुसरी बाजूसुद्धा छान अशी त्याची भाजली जाईल.
तर आता आपण हे पलटून घेऊया. पलटवल्यानंतर दुसरी बाजूसुद्धा 1 ते 1.5 मिनिट आपण कमी गॅसवरच भाजून घ्यायची. गॅस कमी किंवा थोडासा वाढवून घ्यायचा, खूप वाढवायचा नाही. आणि दोन्ही साईडनी अलटपलट करत मस्त असा रंग येतपर्यंत आपण हे भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्त सोनेरी रंग आलेला आहे. दोन्ही साईडनी व्यवस्थित ते भाजून घ्यायचं आणि आता हे आपण काढून घेऊया. आणि असंच आपण दुसरा करून घेऊया. तूप लावायचं, नंतर त्यात थोडं बॅटर घालायचं, गॅस मात्र कमी ठेवायची. हाताने त्याला पसरून घ्यायचं, छान असं गोलाकार आकार द्यायचा त्याला. त्यावर झाकण ठेवायचं, एखाद मिनिटभर होऊ द्यायचं. एखाद मिनिटानंतर परत झाकण काढायचं. दोन्ही साईडने त्याला अलटपलट करून मस्त असं सोनेरी रंग येतपर्यंत आपण हे शिजवून घ्यायचं. तर हा पदार्थ अगदी फक्त बटाटा आणि राजगिरा पीठ किंवा भगर पीठ, बस हे दोन तीनच साहित्य आपल्याला लागतं. कमी साहित्यात कमीत कमी वेळात असा हा उपवासाचा पदार्थ मस्त बनतो. याला तुम्ही बटाट्याचे थालीपीठसुद्धा म्हणू शकता. मस्त लागतो, बनवायला सोपा आहे, कमी वेळ लागतो. तर हा सुद्धा आपला मस्त दोन्ही बाजूनी छान असा भाजला गेलेला आहे आणि आता यालासुद्धा आपण काढून घेऊया. मस्त झाले, अगदी 10 मिनिटात होतो, खूप वेळ लागत नाही. आणि रोजची जर साबुदाण्याची खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे हा फक्त बटाट्याचा असा हा उपवासाचा पदार्थ बनवा. लाईक करा, शेअर करा आणि आवडल्यास तर सबस्क्राईब करा. आणि अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी करता बघत रहा Kiran Recipe. धन्यवाद.